नमस्कार. सत्या आणि मीराने खोटारड्या पोलिसांना पळवून लावत विक्रांतची चांगलीच खातिरदारी केलेली असते. रियाने सुद्धा त्यांना साथ दिलेली असते. त्याच वेळेला सत्या निरूपाला धमकावतो आणि म्हणतो, निरूपा, या सर्व गोष्टींमध्ये तू सुद्धा सामील होतीस, मला चांगलंच माहिती आहे. पण मला आता भांडणं करायची नाही आहेत, कारण उद्या दसरा आहे आणि मला शांतता पाहिजे आणि म्हणूनच मी शांत आहे. तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, सत्या, मीरा, मला कळतंय तुम्हाला किती त्रास होतोय ते, पण ही बाई सुधारण्यातली नाहीच रे. या बाईला जे काही करायचं आहे ना ते ती करणारच. अरे निर्लज्ज बाई आहे, निर्लज्ज. किती वेळा हिला समजवायचं तरीसुद्धा त्या विक्रांत सरांच्या घरात जाऊन त्यांना नाही नाही ते कान भरवून आली आणि नंतर हा सगळा प्लॅन केला, पण बघितला स्वतःच्याच अंगाशी आला ना. तेव्हा लगेच निरूपा बोलते, बस झालं, सारखं सारखं माझ्याविषयी हे बोलायची गरजच नाही आणि तुम्ही सारखं सारखं मला का टोचता? मला खरंच या गोष्टीचा खूप त्रास होतोय, त्रास. तुम्ही माझ्याशी असं कसं काय वागू शकता तेच मला समजत नाही. तेव्हा लगेच आजी बोलते, बस झालं सुधा, भांडणं नकोत, उद्या दसरा आहे आणि दसऱ्याच्या निमित्ताने आपण सगळेजण आनंदीच राहूया आणि उद्या तर बघूया ना पंकज त्याच्या बायकोसाठी काय गिफ्ट आणतोय ते. तेव्हा लगेच देविका बोलते, आजी तुम्ही बघाच पंकज माझ्यासाठी काय मस्त गिफ्ट आणेल ते. तेव्हा लगेच आजी म्हणते, देविका चांगलीच गोष्ट आहे, पण नको त्या भ्रमात राहू नकोस. तेव्हा लगेच निरूपा बोलते, अहो माझ्या पंकजचं सोडा हो, माझ्या पंकजचं काय घेऊन बसलात, पण तुम्ही हा विचार केलात का की तुमचा हा नातू सत्या पनवती तो आणेल का मीरासाठी मंगळसूत्र? तेव्हा लगेच आजी बोलते, ती येणारी वेळच सांगेल, तू नको याच्यामध्ये लक्ष घालूस निरूपा. निरूपा, मला खरं तर तुझी लाज वाटते, एवढं सगळं करून सुद्धा, एवढं होऊन सुद्धा तुझं तोंड उघडतंच कसं? अगं लाजेने शर्मेने तुझी मान खाली गेली पाहिजे, पण तू मात्र सहजच बोलतेस. मला खरंच तुझी कमाल वाटते निरूपा. तेव्हा मात्र निरूपा चांगलीच चिडलेली असते आणि शेवटी निरूपा तिच्या बेडरूममध्ये जाते. त्यावेळेला लगेच सुधाकरराव म्हणतात, मीरा, सत्या, लवकरात लवकर जेवून घ्या आणि लवकर झोपा, जेणेकरून सकाळी उद्या लवकर उठाल. तेव्हा लगेच मीरा बोलते, बाबा मी सगळी तयारी करून ठेवली आहे, तुम्हाला काळजी करायची गरज नाही, दुकानात बसून बसून मी सगळं काही नीट केलं आहे. तेव्हा लगेच रिया बोलते, कमाल आहे तुझी वहिनी, मला खरंच खूपच कमाल वाटते, तू हे सर्व असं कसं काय करू शकतेस मॅनेज, देवच जाणे. तेव्हा रवी बोलतो, ती मीरा वहिनी आहे, ती काहीही करू शकते. तेव्हा लगेच रिया बोलते, हो का, मी सुद्धा काहीही करू शकते. त्यावेळेला मीरा बोलते, याची तर मला खात्री आहे रिया. रिया खरं सांगू का, तुझं आणि माझी तुलनाच होऊ शकत नाही, कारण तू खूप शिकलेली आहेस आणि ते ज्ञान तुला खूपच आहे.
तेव्हा लगेच रिया बोलते, मी कितीही शिकलेली असेल ना वहिनी तरीसुद्धा तुझ्या एवढं ज्ञान मला नाही. या घराला एकत्र ठेवणं, सासूबाईंची एवढी बोलणी खाणं, खरं तर त्या तुला येता जाता किती टोमणे मारत असतात तरीसुद्धा तू त्यांच्याशी गोडगोडच बोलतेस. तुझ्या या संयमासाठी मात्र माझ्याकडून एक सलामच आहे तुला. तेव्हा लगेच सत्या बोलतो, माझी धूमकेतू आहेच तशी. खरं सांगू का रिया, धूमकेतू जेव्हा या घरात आली ना तेव्हा हे घर घर नव्हतंच, पण तिने या घराला आकार, तिने या घराला अशी काही स्वप्न दाखवली जेणेकरून हे घर घर व्हायला लागलं. मला तिने सुधरवलं, मी तर माणसात नव्हतोच, माझी धूमकेतूच वेगळी आहे. हे ऐकताच रिया मात्र खूपच हसत असते. तर इकडे पंकज खूपच चिडलेला असतो. पंकज मोठ्याने बोलतो, काय करू मी आता, कुठून आणू या देविकासाठी सोन्याचा दागिना? म्हणून तो हॉलमध्ये आलेला असतो आणि तो निरूपाला बोलतो, मम्मा मम्मा काहीतरी कर ना ग, मम्मा कुठून आणू मी दागिना, सांग ना ग. तेव्हा लगेच निरूपा बोलते, हे बघ उगाच शब्द ताणू नकोस आणि आता गप्प बसशील का तू, उगाचच या गोष्टीचा विचार करू नकोस, त्यापेक्षा शांत राहा आणि तू जर का शांत राहिलास ना तर मलाच बरं वाटेल. तेव्हा लगेच पंकज बोलतो, अगं शांत कसा राहू मी, तुला कळतंय का मम्मा, उद्या जर का त्या देविकाच्या हातात मी दागिनाच दिला नाही तर काय होईल? तेव्हा लगेच मोठ्याने निरूपा बोलते, याचा विचार तू कर, माझ्याशी काय दादागिरीने बोलतोस, मी काय करणार आहे? अरे जरा तरी विचार करून बोल ना. अरे स्वतः नोकरी करायची, नोकरी शोधायची नाही, नुसतं आपलं फुकटचं गिळायचं. तेव्हा लगेच पंकज बोलतो, मम्मा हे सर्व तू बोलतेस मला? तेव्हा लगेच निरूपा बोलते, मग कोण बोलणार तुला? अरे तुला काही गोष्टी कळतच नाही आहेत, किती वेळा सांगू तुला, सुधार स्वतःला सुधार, पण नाही. तेव्हा लगेच निरूपा बोलते, जाऊ दे आता या सर्व गोष्टीबद्दल मला काहीच बोलायचं नाही. तर इकडे रिया बोलते, आई खरं सांगायचं तर तुम्ही आता हा विषयच बंद करा, कारण तुमच्या या सर्व गोष्टींमुळे सर्वांनाच त्रास झालाय. बघितलं ना आई काय वेळ आली ती. तेव्हा निरूपा बोलते, रिया माझ्याशी जास्त शहाणपणा करायचा नाही या, आवाज खाली ठेवायचा. तेव्हा रवी बोलतो, का चुका करताना तुला काहीच वाटत नाही का? अगं जरा तरी विचार कर, तू असं कसं काय वागू शकतेस आणि तुला असं वागून काय मिळतं काय? तेव्हा मात्र मोठ्यानी सुधाकरराव बोलतात, आता सगळं काही संपलंय, मला तर या बाईचं तोंडसुद्धा पाहायचं नाही, लाज वाटते मला हिची, आत्ताच्या आत्ता तू इथून निघ. तेव्हा लगेच मीरा बोलते, जाऊ देत. तेवढ्यात मात्र सत्याला निरूपा बोलते, ए सत्या जास्त शहाणपणा करू नकोस, आधी बोल, स्वतःच्या बायकोसाठी आज मंगळसूत्र आणणार होतास. तेव्हा लगेच सत्या बोलतो, निरूपा काळजी करू नकोस, मी मंगळसूत्र आणलंय. तेव्हा लगेच निरूपा बोलते, खरं सांगायचं तर एक नंबरचा खोटारडा आहेस, खोटारडा तू आणि मंगळसूत्र आणलंयस.
तेव्हा लगेच सत्या बोलतो, हो आणलंय, आणि तो मीराच्या गळ्यात मंगळसूत्र घालतो. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की पंकजला देविका बोलते, तू काय माझ्यासाठी आणलंयस? तेव्हा पंकज देविकासमोर अंगठी दाखवतो. तेव्हा मात्र निरूपा खूपच काळजीत पडते. तिला काय करावं तेच समजत नाही. ती स्वतःशीच म्हणते, या बबड्याला या अंगठीसाठी पैसे तरी कुणी दिले? नक्कीच काहीतरी घोटाळा आहे. आता तर मला समजतच नाहीये नक्की पैसे भेटले तरी कुठून याला. काहीतरी नक्कीच प्रॉब्लेम आहे, मला याच्याशी बोलावं लागेल. तेवढ्यात लगेच सुधाकरराव बोलतात, काय गे निरूपा, आज तू तुझी अंगठी घातली नाहीस? तेव्हा लगेच निरूपा बोलते, अहो ती तर मी टेबलावर काढून ठेवले, आलेच घालून. आणि ती लगेच तिच्या बेडरूममध्ये जाते आणि ती स्वतःची अंगठी शोधत असते, पण तिला मात्र ती अंगठी सापडतच नसते. तेव्हा मात्र निरूपा खूपच घाबरते आणि मोठ्याने ओरडते, अहो अहो बघा ना, माझी अंगठी सापडतच नाही आहे. तेव्हा लगेच निरूपा बाहेर येते आणि म्हणते, अहो माझी अंगठीच सापडत नाही. ए पनवती, तू घेतलीस का माझी अंगठी? तेव्हा लगेच मीरा बोलते, ओ सासूबाई जरा तोंडाला आवर घाला, उगाच काही बोलू नका. माझा नवरा कशाला घेईल तुमची अंगठी? आणि तुम्ही स्वतःला काही शाण्या समजता का? हे बघा सासूबाई, माझ्या वाटेला जाऊ नका आणि माझ्या नवऱ्यावरती तर आरोप करायचेच नाहीत, कारण तो स्वबळावरती आणूनच मला काही ना काहीतरी गिफ्ट देत असतो. तेव्हा मात्र निरूपा खूपच चिडते आणि मोठ्याने बोलते, मग माझी अंगठी कुठे गेली? त्यावेळेला आजी बोलते, अगं या पंकजला विचार तुझी अंगठी कुठे गेली ती. अगं स्वतःच्या बायकोला घेतलंय ना गिफ्ट, ते नक्कीच तुझी अंगठी विकूनच घेतलं असणार. तेव्हा लगेच देविका बोलते, आजी तुम्ही असं कसं काय बोलू शकता हो? तुमचा या सत्यावरती जीव आहे, पण माझ्या नवऱ्याला मात्र तुम्ही तोडून बोलता. आजी अहो जरा तरी विचार करा. तेव्हा लगेच आजी बोलते, बस झालं, मला आता कसलाच विचार करायचा नाही आहे. मला आता कळून चुकलंय की तुम्ही किती खोटारडेपणा करताय ते. तेव्हा लगेच पंकज बोलतो, मम्मा मम्मा मी तुझी अंगठी घेतली नाही. तेव्हा निरूपा कसलाही विचार न करता पंकजच्या कानाखाली मारते आणि पंकजला बोलते, आता सगळं काही संपलं, मला या विषयावर बोलायचंच नाही, तूच माझी अंगठी चोरलीस, मला माहिती आहे. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, आता तरी पंकज स्वतःच्या तोंडाने सत्य कबूल करेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.